बुलेटिनची सुरुवात राज्यात रंगलेल्या किंबहुना महायुतीमध्ये रंगलेल्या सगळ्यात मोठ्या नाराजी नाट्याच्या बातमीनं आपण करूया. ही नाराजी कशामुळे रंगली तर ती कल्याण डोंबिवलीमुळे रंगली. दोन हजार बावीस सालापासून भाजप आणि Shivsena हे दोनही पक्ष सत्तेमध्ये एकमेकांच्या मांडीला मांडी लावून बसलेत, पण या दोनही पक्षांमध्ये आता नाराजीची फूट पडल्याची जोरदार चर्चा आहे, ज्याचे पडसाद थेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत उमटल्याचं पाहायला मिळालं. झालं नेमकं काय तर कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपनं ऑपरेशन कमळ सुरू केलं आणि याच ऑपरेशन कमळमुळे शिवसेनेत, शिंदेंच्या शिवसेनेत मोठी खळबळ उडाली आणि नाराजी नाट्याचे पडसाद उमटले कॅबिनेटच्या बैठकीत, कारण शिवसेनेच्या मंत्र्यांनी कॅबिनेट बैठकीकडेच पाठ फिरवली. अगदी मोजकेच मंत्री आणि स्वतः eknath shinde या बैठकीसाठी हजर होते, पण या सगळ्या घडामोडींमुळे जोरदार राजकीय ड्रामा रंगला. एकीकडे शिवसेनेचे मंत्री नाराजीचं वृत्त सातत्यानं नाकारत होते, तर त्याच वेळेला मुख्यमंत्र्यांनी बैठकीला उपस्थित असलेल्या शिवसेनेच्या मंत्र्यांची चांगलीच खरडपट्टी काढली. उल्हासनगरमध्ये या सगळ्या गोष्टींची सुरुवात तुम्ही केली, तुम्ही जर असं करणार असाल तर आम्ही चालवून घ्यायचं आणि जर हेच भाजपनं केलं तर चालणार नाही, असं होत नाही या शब्दात मुख्यमंत्र्यांनी शिवसेनेच्या मंत्र्यांना ठणकावल्याचं कळतंय. उल्हासनगरमध्ये सगळ्यात आधी या पळवापळवीची ठिणगी पडलेली होती आणि शिवसेनेमध्ये आणि भाजपमध्ये नाराजीचा वणवा पेटला. त्यामुळे आगीत महायुतीमधलं नेमकं काय काय भस्मसात होत आहे हे आता पाहावं लागणार आहे. तर या बैठकीला शिवसेनेचे अनेक मंत्री हे गैरहजर होते, तर काही मोजके मंत्री उपस्थित होते. एकतर या बैठकीला, मंत्रिमंडळाच्या बैठकीला हजर कोण कोण होतं, मुख्यमंत्र्यांनी कुणाकुणाची खरडपट्टी काढली ते आपण जाणून घेऊया. अर्थातच काही मंत्री असे होते की जे बैठकीला उपस्थित होते, ज्यामध्ये गुलाबराव पाटील, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, भरत गोगावले यांचा समावेश होता. या सगळ्या सेना मंत्र्यांची मुख्यमंत्र्यांनी चांगलीच खरडपट्टी काढल्याची माहिती मिळते. मुख्यमंत्री नेमकं काय म्हणाले तर Shivsena आणि भाजपमध्ये एकमेकांचे लोक, माजी नगरसेवक, आजी नगरसेवक पळवण्याची सुरुवात कुठून झाली तर ती उल्हासनगरमधनं झाली. भाजपला दुखावलं शिवसेनेनं एक प्रकारे वेगवेगळे पक्षप्रवेश करून आणि त्यामुळे सुरुवात तुम्ही उल्हासनगरपासून केली याचा आवर्जून उल्लेख मुख्यमंत्र्यांनी केला. मग तुम्ही जे करताय म्हणजे शिंदेंची Shivsena जे काही करते पळवापळवीचे उद्योग ते बरोबर आहेत आणि जर हेच भाजपनं कल्याण डोंबिवलीमध्ये केलं तर मात्र ते चुकीचं ठरतं, असं कसं, हे अजिबातच चालणार नाही या तिखट शब्दामध्ये मुख्यमंत्र्यांनी शिवसेनेच्या गुलाबराव पाटील, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक आणि भरत गोगावलेंना चांगलं सुनावल्याचं पाहायला मिळतंय.
दरम्यान एकनाथ शिंदेंच्या मंत्र्यांनी या सगळ्या संदर्भात प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. त्यांची काय प्रतिक्रिया आहेत त्या सुद्धा आपण जाणून घेऊया.
राज्यामध्ये निवडणुका आहे, निवडणुकांचे पडघम वाजू लागल्यानंतर पक्षांतराचे वारे हे फार मोठ्या प्रमाणात येतात. कोणी ह्या पक्षातून त्या पक्षात, कोणी त्या पक्षातून ह्या पक्षात, असे हे चालू होतं. काही जिल्ह्यांमध्ये एक दुसऱ्यांचं पक्षामध्ये घेण्याची चढाओढ झाली होती आणि त्यामुळे थोडीशी नाराजी काही प्रमाणात आमच्या लोकांची होती, काही प्रमाणात नाराजी त्यांच्या लोकांची होती. ती नाराजी काय आहे हे माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी समजून घेतलं, त्यावर तोडगा काढला आणि असा निर्णय झाला. तर ह्या पक्षातले नेते किंवा ह्या पक्षातले पदाधिकारी किंवा ह्या पक्षातले नगरसेवक कुणीही कुठल्याही पक्षात घ्यावा घेऊ नये अशा प्रकारची भूमिका ठरलेली आहे. नाराजी दूर किंवा नाराजी जवळ काही प्रश्नच येत नाहीये. शेवटी महायुतीचं सरकार आहे, एका कुटुंबामध्ये सुद्धा वादविवाद होत राहतात, परंतु हे शेवटी तीन पक्षाचं सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे, त्यामुळे थोड्याशा काही मनातल्या भावना ज्या आहेत त्या एक दुसऱ्यांकडे व्यक्त करायच्या असतात. आणि आज माननीय मुख्यमंत्र्यांकडे आमच्या पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि आम्ही सगळे मंत्री गेलो होतो आणि आमच्या काही भावना त्यांच्या कानावर घातल्या आणि दहा मिनिटांमध्ये जे काही मनातल्या भावना आहेत त्या व्यक्त केल्यानंतर त्यावर सोल्युशन सुद्धा निघालं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.